नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण ना एकदम मस्त अशी वांगी बटाटा रस्सा भाजी बनवतोय आणि तीही कुठलंही वाटण घाटण न करता खूप सोप्या पद्धतीनं अतिशय जबरदस्त लागते. आणि मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा वांगी बटाटा रस्सा भाजी याच पद्धतीनं बनवाल, कारण बनवायला खूप सोपी आहे आणि हो अतिशय चविष्ट लागते बरं का. तर चला अजिबात वेळ वाया न घालवता पटकन रेसिपी सुरू करूयात.
वांगी बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर पावशेर वांगी घेतली आणि त्याच्या अशा फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर 2 मोठे बटाटे साल काढून त्याच्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत, म्हणजे हे काळं पडणार नाही. आता आपण एक फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालूयात आणि पाव चमचा हळद घालूयात. आता या फोडणीमध्ये बटाट्याच्या फोडी निथळून घालूयात. बटाट्याच्या फोडी मिनिटभरासाठी परतून घेऊयात. मिनिटभर परतून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला 2 वाफा काढून घेऊयात. झाकण घालून मंद आचेवर 2 वाफा काढून घेतलेल्या आहेत. तर आता यावरचं झाकण काढूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलं की आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा घालून एकदा मिक्स करून घेऊयात. इथं आपण जे साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यामध्ये घालूयात वांग्याच्या फोडी निथळून घालूयात. वांग्याच्या फोडी घातल्यानंतर एकदा मिक्स करून मिनिटभरासाठी परतून घेऊयात.
हे मिनिटभरासाठी परतून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर 2 वाफा काढून घेऊयात. झाकण घालून मंद आचेवर 2 वाफा काढून घेतलेल्या आहेत. तर आता यावरचं झाकण काढूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे रोजच्या भाजीसाठी आपण जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. त्यानंतर मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप भाजून मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत ते घालूयात. मिक्स करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात पाणी. जेवढा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. पाणी घालून एकदा मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठा करूयात आणि ह्याला एक उकळी काढून घेऊयात. उकळी आल्यानंतर गॅस कमी करूयात. यावर एक झाकण घालूयात. असं अर्धवट झाकण घालून भाजी शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊयात. भाजी शिजेपर्यंत हे सगळं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तर आता यावरचं झाकण काढूयात. आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता गॅस बंद करूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. तयार झाली वांगी बटाटा rassa bhaji.
तर इथं मस्त अशी वांगी बटाटा रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.